नमस्कार मित्रांनो, Improtance of education या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. तर आज आपण काम काळ वेगमधला इम्पॉर्टंट टॉपिक बघणार आहोत. म्हणजे ते काम काळ वेग कसं आहे, म्हणजे प्रश्न एक्झाममध्ये कसे येतात आणि कशाद्वारे प्रश्न सॉल्व्ह करायचे ते सांगणार तुम्हाला. तर चला तर बघू आपण काम काळ वेग त्याच्यातला टाईप नंबर 1 मधला. तर काय, ए एक काम हा 10 दिवसात करतो, बी हा 15 दिवसात करतो, तर दोघे मिळून तेच काम किती दिवसात करतील? तर मित्रांनो एकदम सोपी सोपी ट्रिक आहे, ते सोपी सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला. तसं ते याला म्हणजे कारण की एक्झामच्या दृष्टिकोनाने आपल्याला लवकरात लवकर आलं पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तर ए बरोबर किती लिहायचं मित्रांनो, इथं ए बरोबर हा 10 दिवसात करतो आणि बी किती दिवसात करतो, बी करतो 15 दिवसात. तर मित्रांनो एकदम याचा लसावी घ्यायचा आणि लसावी म्हणजे तर सर्वात मोठी संख्या म्हणजे त्यातला भाग जाणारी. ओके, तर मित्रांनो काय करायचं, त्याच्यापेक्षा मित्रांनो ज्या संख्येला पहिल्या दोन संख्येला भाग जाते ते संख्या घेऊन घ्यायचे. तर याला काय दिसले इथं 30 घेऊन घ्यायचे, कारण की मित्रांनो 10 ने 30ला भाग जाते आणि 15 ने याला भाग 30ला भाग जाते. तर इथं काय आपण जर समजा भागलं तर 15 दोन्ही 30, इथं 2 आले आहे. ओके, 2 आणि 10 3 30, इथं 3 आले आहे. हे 3 काय त्यांचं काम करण्याचा वेग आहे मित्रांनो, हा काम करण्याचा वेग आहे. त्याच्यानंतर काय करायचं, तर हा किती दिवसात म्हणजे हा ए हा म्हणजे 3च्या वेगाने काम करतो 30 दिवसात, आणि हा काय 15 म्हणजे 10 दिवसात, आणि हा बी 2च्या वेगाने 15 दिवसात काम करतो. तर मित्रांनो याची इफिशियन्सी म्हणजे ताकद आणि याची इफिशियन्सी ताकद आणि ते दोन्ही जोडायचे, म्हणजे इथं 2 3 अधिक 2 बरोबर 5. ओके, तर हे 5 आणि 5 हे त्यांची पुरी म्हणजे दोन्ही मिळून ताकद झालेली आहे. आता डायरेक्ट काम किती आपल्याला, हा काम आहे आपल्याकडं 30 आहे. ओके, तर इथं 5 लिहायचे आणि याला भाग टाकून द्यायचा, 5 सकम 30 म्हणजे आपलं किती दिवसात काम करतील, तर तेच काम किती दिवसात करतील. तर मित्रांनो इथं 6 दिवस हे आपला आन्सर येणार आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो, thank you.